पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
अ, नमस्कार. अ, कुणबी चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री आयोजित प्रदर्शन विक्री हा जो कार्यक्रम तुम्ही नालासोपारा या ठिकाणी आयोजित केला आहे, या कार्यक्रम आयोजित करण्याचे मुख्य कारण काय आहे?
Kunbi chamber of commerce and industries ही संस्था व्यावसायिकांना चांगला प्लॅटफॉर्म देण्यासाठी आणि त्यांना व्यवसायाच्या जगताची माहिती होण्यासाठी आम्ही निर्माण केली. ती वालम के आमचे संस्थापक वालम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ती केली. आणि हे करतेवेळी ध्येय एकच होतं की कोकणातला माणूस हा व्यवसायासाठी कुठे ना कुठेतरी कोपऱ्यात काम करत असतो, त्याला कुठेतरी एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्याला व्यवसाय करण्याच्या नवीन नवीन कल्पना सुचल्या पाहिजेत आणि त्याप्रमाणे तो मोठाही झाला पाहिजे व्यवसायात. हा वर्ग कोकणातला तुम्ही बघाल तर अत्यंत व्यवसायाच्या बाबतीत मागे आहे, इतर कुठल्याही समाजापेक्षा मागे आहे. त्यांनाही त्या व्यवसायाच्या जगताची माहिती हवी, यासाठी हे प्लॅटफॉर्म आम्ही निर्माण केलेलं आहे.
अ, या ठिकाणी जे स्टॉल लावले त्यांना लोकांचा प्रतिसाद कशा प्रकारे आहे?
या ठिकाणी चौथं व्यावसायिक प्रदर्शन आहे आमचं आणि आतापर्यंत तरी आम्हाला इथे फार भरभरून प्रतिसाद आजूबाजूच्या परिसरातील मराठी माणसांना मिळालेला आहे.
जो हा प्रदर्शन विक्री कार्यक्रम आयोजित केला आहे तो त्यातून तुम्ही काय सांगू इच्छिता?
सर, हा आपला अ, चौथं एक्झिबिशन आहे इकडे आणि आज आम्हाला कमीत कमी आ याच्या पहिले सेवन्टी फाय स्टॉल बुक झाले होते, आज आम्हाला एटी फाय स्टॉल बुक होऊन अजून लोकांची मागणी होती, ते आम्ही पुरवू शकलो नाही, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो पहिले पहिली गोष्ट. आणि खरोखरच नालासोपाऱ्याला भरभरून प्रतिसाद मिळतो आणि याच्यापुढे मिळत राहील, हंड्रेड पर्सेंट मिळत राहील. आणि त्यासाठी आमचे जे कलबाटी साहेबांनी आज तुमच्याकडे बोलले, यांनी अतिशय प- परिश्रम घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत करून हे आज अ, बऱ्यापैकी सगळे स्टॉलधारक उभं केलेले आहेत. तसं सगळी माझी कार्यकारिणी अतिशय रात्र मेहनत घेऊन काम करतात, त्यामुळे आज आमचे अठराशे रजिस्टर उद्योजक आहेत आणि ह्याच्यापुढे जास्तीत जास्त उद्योजक कसं घडता घडवता येतील हेच के सी आयचं महत्त्व असणार आहे. आणि याच्यापुढे hundred percent K C I एक एक पदावर पोहोचेल, एक लेवलला, हे तुम्हाला सांगू इच्छितो माझ्या माध्यमातून अध्यक्षाच्या नात्याने.
अ, धन्यवाद. आज जो नालासोपारामध्ये कुणबी चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री जो काय कार्यक्रम आयोजित केला आहे तो आयोजन म्हणजे स्टॉल लावले आहेत, तुम्ही ते बघू शकता. हे स्टॉल इथे उत्तम प्रकारे चालू आहेत, लोकांचा चांगल्या प्रकारे प प्रतिसाद मिळत आहे.